आपल्या घरात फळं असतात पण मुलांना खायची इच्छा नसते. दूध दे दिलं तर दूध प्यायची इच्छा नसते. तर अशा वेळेला आपण फ्रुट कस्टर्ड बनवून दिलं ना तर मुलं आवडीने पितील. नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फ्रुट कस्टर्ड बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे फळं घेतलेली आहेत. हे पहा, मी इथे अर्धा लिटर म्हशीचे दूध घेतलेलं आहे. ते आता मी गरम करत ठेवलेलं आहे. ते आता चांगलं गरम होईपर्यंत आपण वाट पाहणार आहोत. आपल्या दुधाला आता चांगला उकळ आलेला आहे. आपल्याला हे दूध जास्त आटवायचं नाहीये. आता आपण यामध्ये एक छोटी वाटी साखर टाकणार आहोत. तुम्हाला कितपत गोड हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर टाका. आता मी इथे दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला थंड दूध टाकायचं आहे, गरम दूध नाही टाकायचं. हे पहा, ही पावडर आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये अशा गुठळ्या वगैरे नाही ठेवायच्या आहेत आपल्याला. मिक्स केल्यानंतर मग आपल्याला हे दुधात टाकायचं आहे. हे पहा, चांगलं आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपण हे दुधात टाकणार आहोत आणि हे एक पाच सहा मिनिट आणखीन ठेवणार आहोत आपण. हे पहा, आता एक पाच सहा मिनिट झालेली आहे. आप-, आपलं हे फ्रूट कस्टर्डसाठी दूध तयार झालेलं आहे. आणि हे चेक कसं करायचं, ही आपली पळी आहे ना, त्याला असं बोटाने हात फिरवायचा. हे पहा, एकदम साफ होते. याचा अर्थ आपलं हे त-, तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे दूध थंड होईपर्यंत वाट पाहणार आहोत. तर मी इथे सफरचंद घेतलेला आहे, मोसंब, डाळिंब, केळी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फळं घ्या. तर हे बघा, आता ही फळं मी कापून घेणार आहे, छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. आपलं हे दूध आता चांगलं थंड झालेलं आहे. आता आपण हे दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. ही पहा, मी ते फळं कट करून घेतलेली आहे, ती आपण टाकणार आहोत.
थोडीशी मी इथे ठेवते कारण मला नंतर गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. मोसंब टाकते, त्यानंतर केळं आणि डाळिंबाचे दाणे. आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे आपलं फ्रुट कस्टर्ड तयार झालेलं आहे. आता मी हे फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवणार आहे, म्हणजे हे दूध आहे ते चांगलं फळांना लागेल, मिक्स होईल आणि ह्याची टेस्ट पण चांगली लागेल. हे पहा, आता एक अर्धा तास जास्त झालेला आहे. हे आता मस्त मिक्स झालेलं आहे. आता आपण यावर आपण थोडे थोडे फळांचे तुकडे ठेवलेले ते गार्निशिंगसाठी टाकणार आहोत. ॲपल, त्यानंतर मोसंब, त्यानंतर केळं आणि आता सर्वात शेवटी डाळिंबाचे दाणे. हे पहा, आपलं फ्रुट कस्टर्ड रेडी झालेलं आहे. मुलांना नक्की आवडेल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.